विदर्भामध्ये एकही घर असं नसेल की जिथे कढी गोळे बनवल्या जात नसेल. प्रत्येक घरोघरी कढी गोळे बनवल्या जातात आणि भाजीचा एक असा प्रकार आहे जो तेव्हा बनवला जातो जेव्हा घरी भाजीला काही नसतं आणि खास करून पावसाळ्यामध्ये जेव्हा थंडगार वातावरण असतं, बाहेर पाऊस सुरू असतो, अशा वेळी गरमागरम वाफाळत्या कढीमध्ये सोडलेले कळण्याचे गोळे, त्याबरोबर ज्वारीची गरमागरम खरपूस भाजलेली भाकरी असेल ना, तर जगातलं सर्वात मोठं सुख आहे. तर आज आई हे कढी गोळे बनवते आहे, बघूया कसे बनवायचे ते. मिरच्या भाजून घेतलेल्या आहे, ज्याचा ठेचा आपण कढीला घालणार आहोत. विदर्भामध्ये हिरव्या मिरचीचा ठेचा घालून कढी बनवल्या जाते. तर आता इथे तुम्ही बघू शकत असाल, इथे मी तूर डाळही घेतलेली आहे आणि साली सगळची अख्खी तूरसुद्धा घेतलेली आहे, ज्याला घोगऱ्या म्हटलं जातं. तर आमच्याकडे शेतीमध्ये तूर पिकत असल्यामुळे आम्हाला अशी साली सगटची तूर मिळते, त्यामुळे आम्ही ही तूर गोळे बनवण्यासाठी वापरतो, ज्याला कळण्याचे गोळे म्हटले जाते. रात्रभर भिजत घालायची, पाणी निथळून घ्यायचं आणि जाडसर याला वाटून घ्यायचं. आता तुमच्याकडे जर पाट्याची सोय असेल तर तुम्ही हे जाडसर पाट्यावरच वाटून घेऊ शकता आणि नसेल तर मिक्सर तर आपल्या सर्वांकडेच असतं, तर मिक्सरवरही याला जाडसर वाटून घेऊ शकता. पूर्वीच्या काळी काय असायचं, पाटा सर्वांकडेच असायचा, मिक्सर नसायचे. आता उलट झालेलं आहे, आता मिक्सर सर्वांकडे असतं, पाटा नसतो. पण पाट्यावर वाटलेलं जे वाटण असतं ना, ते खूप रुचकर लागतं. आता हे वाटलेलं आहेत ना, यामध्ये आपल्याला लसूण, आलं, कोथिंबीर याची पेस्ट घालायची आहे. अर्धा चमचा हळद घालते आहे, एक चमचा जिरे घालायचं आहे, सोबतच लाल तिखट घालते आहे. तर लाल तिखट आपल्याला फक्त गोळ्यामध्ये घालायचं आहे. कढीसाठी आपण हिरव्या मिरचीचा ठेचा घालणार आहोत. अर्धा चमचा भाजलेल्या कसुरी मेथीचं पावडर घालायचं आहे. पावसाळ्यामध्ये बरेच वेळा तुम्ही बघितलं असेल कसुरी मेथीला बुरशी येते. अशा वेळी कसुरी मेथी भाजून घ्यायची, याचं पावडर करून ठेवायचं, म्हणजे पाण्याचा अंश निघून जातो आणि कसुरी मेथीला बुरशी येत नाही. आता इथे मी फ्रीमध्ये तुम्हाला एक टिप सांगितलेली आहे, तर तुम्ही काय करू शकता, व्हिडिओला एक लाईक करू शकता आणि एक कमेंट करू शकता, त्यामुळे मला फार आनंद होईल. तर आता यामध्ये ना आईने ज्वारीचं पीठ घातलेलं आहे, तर आई अंदाजाने सर्व प्रमाण घालते आहे, तुम्हाला कळत नसेल तर सांगते. चार ते पाच टेबलस्पून घातलेले आहे. तर ज्वारीचं पीठ यासाठी घातलं जातं, त्यामुळे जे गोळे असतात ना चिकट होत नाही, भुरभुरीत होतात आणि याला एक बाइंडिंगसुद्धा मिळते. चवीनुसार मीठ घालायचं, कोथिंबीर घालायची आहे. शेंगदाण्याचं तेल घातलेलं आहे. शेंगदाण्याचं तेल घातल्यामुळे सुद्धा गोळे जे आहे छान सुटसुटीत होतात, चिकट होत नाही. तर गोळे बनवण्यासाठी मिश्रण इथे तयार झालेलं आहे. हे जे कळण्याचे गोळे असतात ना, हे फायबरयुक्त असतात, कारण यामध्ये साली सगळची तूर वापरल्या गेलेली आहे, त्यामुळे खूप पौष्टिक असतात. आणि डाळ तर आपल्याला माहिती आहे प्रोटीनचा खूप मोठा सोर्स असतो, तर हे प्रोटीनयुक्त आणि फायबरयुक्त कळण्याचे गोळे तयार झालेले आहे. तर हा जो पदार्थ आहे ना, चवीला जेवढा चविष्ट लागतो तेवढा हे पौष्टिकसुद्धा आहे. तुम्ही नक्की एकदा बनवून बघाल. तर इथे कळण्याचे गोळे तयार झालेले आहे. हे नुसतं तसंही खायला खूप मस्त लागतात. आता आपण बरेच वेळा कोफ्ता करी वगैरे बनवतो, तर हा कोफ्ता करीचाच एक प्रकार आहे असं समजा, पण पारंपरिक प्रकार आहे.
तर आता कढीला घालण्यासाठी लसूण आणि मिरचीचा ठेचा बनवूया. यासाठी खलबत्त्यामध्ये थोडं जिरे घालायचं, भाजलेल्या मिरच्या आणि लसूण घालायचा आणि याला जाडसर ठेचून घ्यायचं. तुम्ही मिक्सरमध्ये फिरवून घेऊ शकता. ही हसते आहे दात काढून. हिला शाळेत जायची अजिबात गडबड नाही आहे. शाळेची वेळ झालेली आहे पण अजिबात ऐकत नाही आहे. आजीने तर खूप लाडवून ठेवलेलं आहे हिला, अजिबात ऐकत नाही. आजीच्या लाडाने वाया गेली आहे ही मुलगी. हां, ही बघा, अजिबात आजीला ठेचू देत नाही. हिलाच ठेचा करायचा आहे. आता हिला मार पण बसणार आहे. हम्म. डोळ्यात पण गेलेलं होतं, रडायलाही लागलेली होती. आरडाओरडा केला आणि पळाली. आता शाळेला तयारी करायची मग. <laughs> ठेचा आमचा तयार झालेला आहे. चला आता कढी बनवायची तयारी करूया. तर कढी बनवण्यासाठी इथे दही किंवा ताक दोन्हीपैकी कशाचाही वापर करू शकता, पण आमच्याकडे ना दह्याची कढी सर्वांना फार आवडते, कारण दह्यामध्ये तूप असतं आणि त्याची जी कढी असते ना मस्त तुपकट लागते. तर तुम्ही दह्याची कढी बनवून बघा, खूप छान चविष्ट बनेल. यामध्ये आता बेसन पीठ तीन मोठे चमचे घातलेले आहे, अर्धा चमचा हळद घालायची. तर कढीमध्ये हळदीचं प्रमाण अगदी कमी ठेवायचं, नाहीतर कढीला उग्र अशी चव येते. सुरुवातीला पाणी न घालता बेसनचे सर्व खडे मोडून घ्यायचे. बेसन छान एकजीव झालं की यामध्ये पाणी घालायचं. तर हा अर्धा लिटरचा गडवा आहे. अर्धा लिटर ताक होतं, अर्धा लिटर पाणी घातलेलं आहे. हे संपूर्ण मिश्रण आता एक लिटरचं तयार झालेलं आहे, जे चार ते पाच लोकांसाठी पुरून उरतं. तर आता फोडणीसाठी कढईमध्ये किंवा तुमच्याकडे जर मातीची हंडी असेल ना तर मातीच्या हंडीचा वापर करा. मातीच्या हंडीमध्ये बनवलेली कढी अतिशय स्वादिष्ट लागते. आणि तेल वापरत असताना शेंगदाणा तेलाचाच वापर करा. तेल नीट गरम झालं की यामध्ये मोहरी जिरे घालायचं, तयार केलेला ठेचा परतून घ्यायचा. ठेचा परतून झाला की यामध्ये कढीपत्ता घालायचा आहे. कढीपत्ता दोन ते तीन मिनिट परतून झाला की यामध्ये बेसन आणि ताकाचं जे मिश्रण आपण तयार केलेलं होतं ते घालायचं आहे. नीट एकदा घोटून घ्यायचं आणि नंतर घालायचं, कारण बेसन पीठ हे तळाशी जाऊन बसतं. यामध्ये पाणीसुद्धा घालायचं आहे. परत मी पाणी घातलेलं आहे आणि जेव्हापर्यंत उकळी येत नाही तेव्हापर्यंत याला एकसारखं चालवत राहायचं. तर कढीला जेव्हा उकळी यायला लागते ना तर कढी अजिबात ऐकतच नाही, पातेल्याच्या बाहेर निघून जाते आणि त्या ऊतबरोबर कढीची सर्व चवसुद्धा निघून जाते आणि कढी बेचव बनते. त्यामुळे कढीला जेव्हापर्यंत उकळी येत नाही एकसारखं चालवत राहायचं. आणि फार जर पातेल्याच्या बाहेर जाणार आहे असं तुम्हाला वाटत असेल तर लगेच गार पाणी घालायचं, अगदी थोडं, म्हणजे एक कप वगैरे पाणी घालायचं, म्हणजे लगेच ऊत जो आहे ना तो खाली बसून जातो. आता कढी उकळी आल्यानंतर यामध्ये मीठ घातलेलं आहे आणि उकळी आल्यानंतरच गोळे घालायचे आहे. तर ही खूप महत्त्वाची टीप आहे. कढीला जेव्हा खदखदून उकळी येईल ना तेव्हाच यामध्ये गोळे घालायचे, नाहीतर गोळे पूर्ण कढीमध्ये विरघळून जातात.
छान खदखदून उकळी येऊ द्यायची आणि गॅससुद्धा फुल फ्लेमवर ठेवायचा आणि नंतरच यामध्ये गोळे घालायचे. गॅस अजिबात लो करू नका जेव्हा तुम्ही यामध्ये गोळे घालाल, नाहीतर गोळे पूर्णपणे कढीमध्ये विरघळून जातील. तर याला आता थोड्या वेळ आपण अजिबात हलवायचं नाही आहे, फक्त चमच्याने कढी जी आहे ती अशा पद्धतीने उफाणणे म्हणतात त्याला, तर अशा पद्धतीने करायची आहे. आणि याला असंच आता आपण मीडियम टू लो फ्लेमवर शिजवण्यासाठी ठेवूया. पंधरा ते वीस मिनिट शिजवायचं आहे. आता एक ठेचा आपण कढी गोळ्याबरोबर खायला बनवतो आहे. त्यासाठी कच्च्या हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे, दोन ते तीन लसूण पाकळ्या, जिरे, मीठ घालायचं आणि कोथिंबीर घालायची. तर हा ठेचा ना मी एकदा एका हॉटेलला गेलेले होते, म्हणजे ती मेस होती ॲक्च्युली, तर तिथे त्या काकांनी असा ठेचा बनवलेला होता. तर त्यांना बनवताना मी बघितलेलं होतं, मला चवीला फार आवडलेला होता. तेव्हापासून मी या पद्धतीने बनवते, मला आणि घरच्यांना सर्वांना खूप आवडते. तर हा ठेचा असा जाडसर फिरवून घ्यायचा, कढईमध्ये तेल गरम झालं की जिरे घालायचं आणि हा ठेचा तेलामध्ये थोडा परतून घ्यायचा. यामुळे दोन फायदे होतात, एक तर चटणीमध्ये जो तीक्ष्णपणा असतो तो कमी होतो आणि चटणीचा रंगही बदलत नाही. शेंगदाण्याचा कूट घालायचा. तर श्रावण महिन्यामध्ये साबुदाण्याची उसळ बनवायची ना, त्यासाठी कूट केलेला होता, थोडा बारीकच आहे तोच घातलेला आहे. पण मिरचीच्या ठेच्याला ना जाडसर कूट घालायचा, छान चव येते. आता मला बनवायचा कंटाळा आला होता म्हणून मी तोच घातलेला आहे जो होता घरी पडलेला. तर कढी बघू शकता इथे छान पंधरा ते वीस मिनिट शिजवून घेतलेली आहे. तर हे गोळे बनवण्याच्या दोन पद्धती असतात. एक तर जसं मी तुम्हाला आता दाखवली, कढीमध्ये डायरेक्टली आपण गोळे शिजवून घेतलेले आहे, तर ही शॉर्टकट मेथड आहे, यामुळे कढी गोळे झटपट तयार होतात. आणि बरेच जण काय करतात, गोळे वेगळे वाफवून घेतात आणि नंतर कढीमध्ये सोडतात, असंही केलं जाऊ शकतं. तर इथे ज्वारीची भाकरी बनवलेली आहे, मस्त पापुद्रा निघालेला आहे. मला ना थोडी जास्त भाजलेली भाकरी असो किंवा पोळी असो जास्त आवडते. बरेच वेळा आईचा ओरडाही खावा लागतो की आई म्हणते की तुला प्रत्येक गोष्ट जास्त भाजलेली का आवडते. मला भाजीसुद्धा ना थोडी जळलेली खायला खूप आवडते. तुमच्यापैकी कोणाकोणाला आवडते अशी जळलेली भाजी खायला? तर मी जेव्हाही सुकी भाजी बनवते ना त्याला थोडी खाली डाग पडेपर्यंत शिजवते आणि मस्त गरमागरम भाजलेल्या पोळीबरोबर आणि भाकरीबरोबर खाते, खूप मस्त लागते. तुम्हीसुद्धा करून बघा जर केले नसेल कधी तर. तर मिरचीचा ठेचा, वरून शेंगदाण्याचं तेल घालायचं. अरे हो, आणि तुम्ही ना शेंगदाण्याचं तेल घालण्यापेक्षा ना वरून जवसाचं तेल घाला, खूप मस्त लागतं. जवसाचं म्हणजे फ्लॅक्सीड ऑइल ज्याला म्हणतो ना ते घालायचं. आणि ठेचलेला कांदा. तर हे जेवण इथे तयार झालेलं आहे, बघू शकता. तर हे कढी गोळे खाण्याची ना एक विशिष्ट पद्धती असते, ती आता बघा, खूप मजेशीर पद्धत आहे. तर यासाठी काय करायचं, गोळे ना वेगळे काढून घ्यायचे असतात. तर हे गोळे कढीबरोबर असे खायचे नसतात, याला फोडायचं असतं. फार गरम आहेत तर अशी मी फोडून घेते आहे. बघू शकता मस्त भुरभुरीत झालेले आहे. पण ज्वारीचं पीठ घातलेलं होतं, तेल घातलेलं होतं, त्यामुळे हे मस्त भुरभुरीत होतात. वरून जवस तेल घाला किंवा शेंगदाणा तेल असेल तर शेंगदाणा तेल घाला आणि याला मिसळून घ्यायचं. आता पोळीचा किंवा भाकरीचा एक तुकडा घ्यायचा.
आणि सर्वात आधी जो आपण गोळा फोडून घेतलेला होता तो घ्यायचा, याला कढी लावायची, कढीमध्ये डुबवायचं, मिरचीचा ठेचा लावायचा आणि कांद्याची एक पाकळी घ्यायची. तर कढी गोळे खाण्याची ही खरी पद्धत आहे. कशी वाटली recipe कमेंट करून नक्की कळवा. आवडली असेल तर लाईक करा. अशाच recipe पुढे बघण्यासाठी माझ्या पेजला आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.